पुणे शहराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाला उजाळा देण्यासाठी पुणे रेल्वे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं, अशी मागणी खासदार मेधा कुलकर्णी यांनी केली आहे. पुण्याला बाजीराव पेशव्यांसारखा इतिहासातील महान सेनानी लाभलेला असून त्यांच्या कार्याला गौरवण्यासाठी पुणे रेल्वे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावे, अशी मागणी त्यांनी केली आहे. पुणे आणि सोलापूर विभागाची रेल्वेची बैठक आज पुण्यात पार पडली. या बैठकीला त्या त्या जिल्ह्यातील सर्व खासदार उपस्थित होते. पुणे रेल्वे स्टेशन आणि पुणे शहरासंबंधित प्रश्न मी या बैठकीत उपस्थित केले. यातील एक मुद्दा होता तो म्हणजे पुणे रेल्वे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावे, अशा प्रकारची मागणी अनेक संघटनांनी वेळोवेळी केली आहे. आजच्या बैठकीत मी त्याचा पुनरुच्चार केला. कुठल्याही रेल्वे स्थानकाचा, विमानतळाचा भारतातील त्यांच्या इतिहासाशी कनेक्शन जोडण्याचा प्रयत्न असतो, जेणेकरून नागरिकांनाही आपल्या दैदिप्यमान इतिहास कळाला पाहिजे. परंतु पुणे रेल्वे स्टेशन पाहिल्यानंतर असा कुठलाही इतिहास त्यातून प्रतिबिंबित होत नाही. पुणे शहर हे मोठं आहे, नावाजलेलं आहे, राजधानीच्या शहरापेक्षा कमी नाही. शिक्षणाचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे, शैक्षणिक शहर आहे, IT hub आहे. त्यामुळे इतिहासाच्या, संस्कृतीच्या पाऊलखुणा पुणे रेल्वे स्टेशनवर दिसल्या पाहिजेत. म्हणून पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावे, अशी मागणी मी केली आहे. दुसरा मुद्दा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी साम्राज्याचा विस्तार अटक ते कटक करण्याचं काम थोरले बाजीराव पेशवे यांनी केलंय. शनिवार वाडा देखील त्यांचंच प्रतीक आहे. हिंदवी साम्राज्याचा विस्तार, मराठा साम्राज्याचा विस्तार जसा छत्रपतींच्या काळात झाला, तसंच कार्य थोरले बाजीराव पेशवे यांनी देखील केलंय. या कामात बाजीराव पेशवे यांची देखील योगदान आहे. थोरले बाजीराव पेशवे 42 लढाया लढले, एकही हरले नाही. NDA सारख्या संस्थेमध्ये त्यांचे युद्धकलेचे धडे गिरवले जातात. त्यांच्या युद्ध कौशल्याचे धडे सैन्यालाही दिले जातात. छत्रपती शिवरायांचा वारसा यांनी चालवला, अटकेपार झेंडा ज्यांनी रोवला, अशा थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव पुणे रेल्वे स्थानकाला देण्यात यावे, अशी मागणी मेधा कुलकर्णी यांनी केली आहे.